नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. जतमध्ये नगर परिषदेची निवडणूक चांगलीच रंगलेली आहे. इथं अ, चारही पक्ष रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आज प्रचाराचा या आंबेडकर नगरमधून शुभारंभ होतोय. अ, थेट नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळी सर आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. डॉक्टर साहेब, काय सांगाल, आज तुम्ही या अ, या आंबेड आंबेडकर नगरमधून प्रचाराचा शुभारंभ करताय, जनतेमध्ये अ, जाताय, वार्डामध्ये फिरताय, काय लोकांच्या भावना आहेत?
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र प्रांगणापासून आम्ही प्रभाग नंबर चारची प्रचाराची सुरुवात आत्ता करतोय पदयात्रेची. लोकांच्याकडं अकरा प्रभागामध्ये पाहिल्यानंतर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदी गेले तेरा वर्षामध्ये नगरपालिका स्थापन होऊन सत्ता मिळाली नसल्यामुळं जतची जी दुर्दशा झालेली आहे हे लोकांना लक्षात आल्यामुळं नक्की ते बदल करणार आहेत. आणि आमची भारतीय जनता पार्टीची टीम, नगराध्यक्ष आणि तेवीस नगरसेवक हे अत्यंत सज्ज आणि सक्षम असे उमेदवार आहेत. आणि निश्चित आम्ही येणाऱ्या या पंचवार्षिक पाच वर्षामध्ये जतचा चेहरा मोहरा बदलून आणि जतचा प्रचंड विकास करू. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहे. विजय शंभर टक्के निश्चित आमचा आहे.
डॉक्टर साहेब, मला सांगा की अ, जतच्या वैभवामध्ये भर करणाऱ्या काही गोष्टी भविष्यात करण्याचा तुमचा काय निर्धार असणार आहे?
जतच्या वैभवात भर करण्यासाठी सर्व जे मोठे मोठे चौक आहेत त्याचं सुशोभीकरण करणं. ऑलरेडी आम्ही महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यासाठी अश्वारूढ पुतळा मंजूर करून आणला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्या पूर्ण परमिशनच्या स्थितीत आहे. त्याचबरोबर या वीर काशीद यांचाही पुतळ्याची मागणी आहे, त्या पद्धतीनं त्याची पूर्तता करणं आणि प्रत्येक प्रभागामध्ये नमो उद्यानाच्या अंतर्गत एक मोठं भव्य असं उद्यान प्रत्येक प्रभागामध्ये करण्याचा आमचा मनोदय आहे. जत स्वच्छ आणि सुंदर होण्यासाठी बंदिस्त गटारीचा प्रोग्राम, रस्त्याचा प्रोग्राम, पाणी पुरवठ्याची योजना आणि जत शहरासाठी जी नगरपालिकेची इमारतच इतकी वर्ष नाही, त्या भव्य अशी इमारत दहा कोटीची त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि अशा पद्धतीचं आमचे विचार आहेत.
तुम्ही मागच्याही वेळी अ, नगर परिषदेच्या रिंगणात होता, तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागणार जावं लागलं होतं. आता काय रणनीती असणार आहे?
त्याची सहानुभूतीची प्रचंड लाट संपूर्ण जत शहरामध्ये आहे. थोडक्या मतानं आमचे सुविद्य पत्नी सौ डॉक्टर रेणुका आरळी ह्या मागच्या वेळी उभ्या होत्या, परंतु त्यावेळी काही गोष्टी घडल्या असतील, परंतु आत्ता लोकांना त्याचा थोडंसं त्यांनाच वाईट वाटतं की मागच्या वेळी डॉक्टरांच्या पत्नीला निवडून दिलं असतं तर हे पाच वर्ष आपली वाया गेली नसती. आता मात्र ती चूक ते करणार नाहीत.
व- स्वतःहून ते सांगतायत की डॉक्टर, यावेळी तुमच्यासारखाच अ, नगराध्यक्ष आणि तुमची टीम पाहिजे.
डॉक्टर साहेब, अ, शेवटचा प्रश्न घेतो की तुम्ही अ, तुम्हाला विधान परिषदेची सुद्धा संधी देण्यात येणार होती आणि विधानसभेसाठी तुमचं नाव चर्चेत होतं, मग थेट नगराध्यक्षाच्या शर्यतीत का उतरला?
पक्षानं दिलेली जबाबदारी पार पाडणं एक एकनिष्ठ कार्य कार्यकर्ता म्हणून माझं ते कर्तव्य आहे. म्हणजे आई वडिलांनंतर मी कोणाला मानत असेल तर माझ्या भारतीय जनता पार्टीला. आणि पार्टीने अ, माझ्यावर जो विश्वास व्यक्त केला, मला सांगितलं, मला आदेश दिले, ते पाळणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून ते मी या नगराध्यक्ष पदाला उभा राहिलो.
लोकांनी पडळकरांना चाळीस हजार मताधिक्यानं निवडून दिले, तीच लाट आता सध्या दिसते का?
त्याच्याही पेक्षा सुप्त लाट आपण म्हणतो ती प्रचंड प्रमाणात लाट आहे. अजून सुद्धा लोक नरेंद्र मोदी साहेबांचं कर्तृत्व न भारून गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण योजनेमुळं आमच्या सगळीकडं लाडक्या बहिणी उत्स्फूर्तपणे या मैदानात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर जिल्हा नियोजनामधून अनेक प्रकारचा निधी इथं येतोय आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब इतके अ, सक्षम असं नेतृत्व आहे, अनेक प्रकारचा निधी ते जत अ, मध्ये आणायला इच्छुक आहेत. त्यावेळी ते बाहेरील उमेदवार होते, लोकांना थोडासा संभ्रम होता. आता लोकांना लोकच म्हणतात की विकासपुत्र आपल्याला मिळालेला आहे. त्याच्या त्या लाटेपेक्षाही मोठी लाट आता नगराध्यक्ष पदासाठी आहे. अ, तुम्हाला दोन तारखेला ते तीन तारखेला रिझल्टमध्ये तुम्हाला दिसेल.
तर मंडळी, हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी. अ, विजयाचा त्यांनी विश्वासही व्यक्त केलेला आहे. तसे आमदार गोपीचंद पडळकर यांना अ, विजयासाठी जी लाट मिळाली त्याच्यापेक्षा दुपटीनं अ, हे जतकर मला निवडून देतील अशी त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन खलीद जमादारसह दादासो वाक्षे, माणदेश प्राईम, जत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.